आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आधी आमचा जीव घ्या आणि मगच आमच्या जमिनीचं अधिग्रहण करा अशी भूमिका शक्तीपीठ महामार्गात जमिनी चाललेल्या शेतकऱ्यांनी घेतली आहे. पोखर्णी इथं आज जिल्हा शेतकरी समन्वय समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन अधिग्रहण करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून या निर्णयाला परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांमधून तीव्र विरोध होतोय. तसंच संयुक्तिक जमीन अधिग्रहण करू दिली जाणार नाही. याप्रसंगी आपण रस्त्यावर उतरून आंदोलन करू व मोजणी अधिकाऱ्यांनी जबरदस्ती केल्यास त्याच भाषेत त्यांना उत्तर देणार असे निर्णय या बैठकीत घेण्यात आले आहेत. जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. एकतीस गावांमधील बाधित शेतकरी या बैठकीला उपस्थित होते. तर एक जुलैपासून या महामार्गाची प्रत्यक्ष मोजणी सुरू होणार असून ती उधळून लावण्याची रणनीती या बैठकीत ठरवण्यात आली. या बैठकीला गोविंद घाटोळ, शांतिभूषण कछवे, विजय बेले, अमृत शिंदे, माधुरी क्षीरसागर, सोनाली देशमुख, उर्मिला पवार, सतीश घाडगे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मोर्चे बांधणी तसंच पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी ए I am I am पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी व प्रदेशाध्यक्ष खासदार माजी खासदार इम्तियाज जलील हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. ए I am I एमचे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून उद्या रविवारी सायंकाळी परभणीतल्या गोल्डन फंक्शन हॉल या ठिकाणी त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यांच्या सभेची परभणीमध्ये जय्यत तयारी होत असून गोल्डन फंक्शन हॉल परिसरामध्ये बॅराकेट व इतर तयारी होताना दिसून येते आहे. आगामी महापालिकेच्या पार्श्वभूमीवर ओवैसी यांचा हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जात असून परभणी शहरामध्ये दलित मुस्लिम आघाडीबाबतही ते परभणीतल्या नेत्यांशी चर्चा करणार असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान ओबे ओवैसी उद्याच्या सभेतून काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. गंगाखेड पोलिसांच्या डायल एकशे बारा क्रमांकावर आलेल्या एका कॉलमुळे रात्रीच्या वेळी गंगाखेड तालुक्यातल्या खळीपाटी गोदावरी नदी पूल परिसरात एकटी फिरत असलेली एकवीस वर्षीय तरुणी सव्वीस जूनच्या पहाटे नागपूरच्या कामठी इथं पालकांकडे सुखरूप पोहोचली आहे. गंगाखेड तालुक्यातल्या खळीपाटी गोदावरी नदी पूल परिसरामध्ये चोवीस जून रोजी रात्री उशिरानं अकरा वाजेच्या सुमाराला एक तरुणी एकटी फिरत असल्याची माहिती या रस्त्यानं ये जा करणाऱ्यांपैकी एका व्यक्तीनं पोलिसांच्या डायल एकशे बारा क्रमांकावर कॉल करून दिली असता गंगाखेड पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ खळीपाटी गोदावरी नदी पुलावर धाव घेतली आणि एकट्या फिरत असलेल्या एकवीस वर्षीय तरुणीला पोलीस ठाण्यात आणलं.
प्रभारी पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर भाग्यश्री मुंडे यांच्या समक्ष तिचा जबाब नोंदवून घेऊन तिचं नाव व पत्ता जाणून घेत त्याची माहिती पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांना देण्यात आली व नागपूर येथील कामठी परिसरातील तरुणीच्या पालकाशी संपर्क साधला. त्यानंतर त्या एकवीस वर्षीय तरुणीला घेऊन गंगाखेड येथून नागपूरकडे पोलीस रवाना झाले. सव्वीस जून रोजी पहाटे अंदाजे दोन वाजून पस्तीस मिनिटाच्या सुमारास त्यांनी त्या तरुणीला सुखरूप तिच्या पालकांच्या ताब्यात दिले. डायल एकशे बारावरील एका कॉलमुळे एकवीस वर्षीय तरुणी सुखरूप पालकाकडे पोहोचल्यानं पालकांसह पोलिसांनी सुटकेचा श्वास सोडला आहे.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
Parbhani शहरातल्या वसमत रस्त्यावर तलाठी कार्यालयासमोर असलेल्या गोल्डन बेकरी येथून एका ग्राहकानं केक आणि टोस्ट विकत घेतले. केकमध्ये माशी आढळली तर टोस्टमध्ये आळ्या होत्या. हा प्रकार अठ्ठावीस जून रोजी दुपारच्या सुमाराला उघडकीस आला आहे. त्यानंतर नागरिकांनी या बेकरीवर कारवाई करण्याची मागणी केली. अन्न व औषधी प्रशासनाचं पथक घटनास्थळी दाखल झालं व या बेकरीतून केक, टोस्ट व इतर खाद्यपदार्थ विक्री केले जातात. शनिवारी लोखंडे नामक एका ग्राहकानं बेकरीमधून केक आणि टोस्ट विकत घेतले. केकमध्ये त्यांना माशी आढळून आली तर टोस्ट चहामध्ये टाकता त्यात आळ्या दिसून आल्या. त्यांनी सदरचं साहित्य बेकरीवर परत आणलं व या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांना साहित्य दाखवल्यानंतर त्यांनी अपेक्षित व समाधानकारक असं उत्तर दिलं नाही. त्यानंतर काही सामाजिक कार्यकर्ते जमा झाले व त्यांनी निकृष्ट दर्जाच्या खाद्यपदार्थांविषयी बेकरी चालकाला विचारणा केली. खाद्यपदार्थांबाबत अन्न व औषधी प्रशासनालाही कळवण्यात आलं. तर कर्मचाऱ्याच्या पथकाकडून बेकरीची तपासणी सुरू करण्यात आली. निकृष्ट दर्जाचं अन्नपदार्थ विक्री करणाऱ्या बेकरीवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून करण्यात आली आहे. परभणी शहरातल्या येलदरकर कॉलनी भागामध्ये बोलेरो वाहनातून पशूंना दाटीवाटीनं बसवून त्यांची क्रूरपणे वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून एक वाहन पकडण्यात आलं आहे. ही कारवाई सत्तावीस जून रोजी रात्री नऊच्या सुमाराला करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये पशूंसह एकूण तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार रामराव खुपसे यांच्या फिर्यादीवरून चंदू शेख याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. संबंधित इसम हा त्याच्या ताब्यातील वाहन क्रमांक एम एच सव्वीस बी ई एक्केचाळीस चौतीस या क्रमांकाच्या वाहनातून पशूची निर्दयी वाहतूक करत असताना मिळून आला. या वाहनातून पाच बैल जप्त करण्यात आले आहेत. नवा मोंढा पोलिसात या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून धोंडगे हे तपास करत आहेत.
गंगाखेड तालुक्यातल्या महातपुरी शिवारातील गोदावरी नदीपात्रात तराफ्याच्या साहाय्यानं भरदिवसा विनापरवाना अवैधरित्या वाळू उपसा सुरू असताना महसूल व पोलीस प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. गोदावरी नदी पात्रातून राजरोसपणे होत असलेला विनापरवाना अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून विविध उपाययोजना राबवून देखील काही झारीतील शुक्राचार्य व स्थानिक गाव पातळीवरील महसूल व प्रशासनाची बाजू सांभाळणारे काही अधिकारी हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे.
दहावी नंतर आता पुढे काय? आता बारावी समकक्ष I T I प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील I S O प्रमाणित व एन सी व्ही टी Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव चाळीस गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि Siddheshwar Jadhav. Mobile nine five double one six five four two five two आणि nine four zero four two four six two seven eight.
Parbhani जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मागील झालेल्या पावसामध्ये काही पेरण्या केल्या आहेत. मात्र मागील काही दिवसापासून पावसानं उघडीप दिल्यामुळे उगवलेले पिकं काही भागामध्ये सुकू लागले होते, तर काही भागामध्ये पाणी असणारे शेतकरी स्प्रिंकलरच्या सहाय्यानं आपली पिकं वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. परभणीतल्या वांगी रोड परिसरात घेतलेले हे व्हिडिओ असून यामध्ये शेतकरी स्प्रिंकलरच्या सहाय्यानं आपल्या पिकांना पाणी देताना दिसत आहेत. दरम्यान दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसानं पिकांना काही प्रमाणात जीवदान मिळालं असलं तरी तो पाऊस अत्यल्प झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस येथून जवळच असलेल्या महागाव येथील एका तरुण वारकऱ्याचा जेजुरी इथं अपघात होऊन पायी दिंडीचाच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना पंचवीस जून रोजी रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान घडली आहे. आषाढी एकादशीला विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातून सर्व भागातून भाविक दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. पालम तालुक्यातल्या खोरस येथून पंढरपूर इथं पायी दिंडी जाते आहे. या वारीमध्ये महागाव येथील विष्णू जाधव हे आपल्या आईवडिलांसोबत पायी वारीमध्ये सहभागी झाले होते. बुधवारी ही दिंडी जेजुरी इथं आली होती. रात्री अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान विष्णू जाधव यांना वाहनाचा धक्का बसला व या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. ही घटना महागाव इथं समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. जिंतूर ते पाचलेगाव दरम्यान असलेल्या निवळी रस्त्यालगत असलेली नाली साफ करून देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयाकडे एका पत्राद्वारे केली आहे. या रस्त्याच्या लगत बऱ्याच ठिकाणी नालीमध्ये झाडे झुडपं आणि गवत मोठ्या प्रमाणात वाढले. त्यात बलसा शिवारामध्ये त्याचं प्रमाण अधिक आहे.
त्यासाठी काही शेतकऱ्यांनी तोंडी व लेखी पत्र देखील दिले, मात्र कारवाई झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सदर रोडचं मेंटेनन्स दहा वर्षापर्यंत रोडचं काम करणाऱ्या गुत्तेदाराकडे असल्याचं सांगितलं. संबंधित गुत्तेदाराला कळवून नालीची साफसफाई करून दिली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणीच्या आरपी हॉस्पिटल इथं पंचवीस जून ते तीस जुलै या कालावधीमध्ये हिप रिप्लेसमेंट सांधा प्रत्यारोपण उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात गरीब आणि गरजू रुग्णांना शासकीय योजनेअंतर्गत मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया करून देण्यात येणार आहे, अशी माहिती हॉस्पिटलचे प्रमुख आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया ही विशेषतः कुल्ल्याच्या सांध्यातील तीव्र वेदना, ऑस्टिओ आर्थरायटिस, र्युमेटॉइड आर्थरायटिस किंवा इतर सांधेदुखीच्या समस्यांनी त्रस्त असलेल्या रुग्णांसाठी अत्यंत उपयुक्त असे आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या प्रमुख योजनांद्वारे पात्र लाभार्थ्यांना शासकीय व खाजगी रुग्णालयामध्ये सूचीबद्ध आजारावर मोफत उपचार मिळू शकतात. या योजनेअंतर्गतच हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रियासारख्या जटिल शस्त्रक्रियांवर रोखरहित उपचार उपलब्ध झाले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रुग्णाकडं शिधापत्रिका किंवा इतर पात्रता निकष पूर्ण करणारी कागदपत्र असणं आवश्यक असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आले. परभणीचे अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांची छत्रपती संभाजीनगर इथं बदली झाल्याचे आदेश गृह विभागाच्या वतीनं काढण्यात आले आहेत. शुक्रवारी काढलेल्या आदेशामध्ये त्यांच्या बदलीचा समावेश आहे. भारतीय पोलीस सेवा तसंच राज्य पोलीस सेवेतील अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून त्यामध्ये परभणी जिल्ह्यात दोन वर्षाहून अधिक काळ यशस्वीरित्या पूर्ण केलेले अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांची बदली करण्यात आलेली आहे. तर परभणीचं अपर पोलीस अधीक्षक पद हे अद्याप तरी रिक्तच आहे. त्या ठिकाणी कुणाचीही नेमणूक झालेली नाही.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कांते, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Manwat तालुक्यात असलेल्या व सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या मानोली येथील एका महिलेनं शेतकरी कुटुंबाचा छळ चालवला असून विनयभंगाची धमकी देत शेतात प्रवेश करून पाणी देणारा पाईप तोडून टाकलाय. ही घटना तेवीस जून रोजी दुपारी एक वाजच्या सुमाराला घडली आहे. मानोली या गावात शेतकरी महेश मुळे हा आपल्या शेतामध्ये असलेल्या विहिरीतील पाणी मोटारच्या सहाय्यानं पिकांना देण्यासाठी गेला असता न्यायालयाचा मनाई हुकूम असताना देखील अंजना शिंदे या महिलेनं शेतात अनधिकृतरित्या प्रवेश करत महेश मुळे या शेतकऱ्याच्या विहिरीवर असलेल्या मोटारीचे इलेक्ट्रिक केबल दगडानं तोडून शिवीगाळ करत विनयभंगाची खोटी केस करण्याची धमकी देत त्या शेतात येऊन आरोपीनं मोटारीचा पाण्याचा पाईप कापून सुमारे दोन हजार रुपयाचं नुकसान केलं असल्याचं नमूद करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.